नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत करते मी आशाज रेसिपीमध्ये. तर आपण बघा, हे मी नगेट्स बनवलेले आहेत आणि हे मी अगदी म्हणजे ताजा जो हिरवा मटार असतो, आता बाजारात भरपूर प्रमाणात उपलब्ध आहे, त्याचेच हे मी नगेट्स बनवलेले आहेत, जे तुम्ही मुलाच्या बर्थडेला किंवा आता 31 डिसेंबरची जी पार्टी असेल त्याच्यासाठी हे स्टार्टर पदार्थ तुम्ही बनवू शकता. तर व्हिडिओला स्किप नका करू, पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला कळेल मी हे कोणत्या प्रकारे बनवलेले आहेत. आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो त्याच्याबद्दल नक्की प्रतिक्रिया कळवा आणि एक लाईक करा. तर आता आपण पाहणार आहोत. तर हे बघा, मी आता हे मिक्सरचं भांडं घेतलेले आहे कारण आपल्याला एक पेस्ट करून घ्यायची आहे. तर मी हे एक वाटी हिरवे ताजे मटार घेतलेले आहेत आणि 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता या दोन्हीचं आपण हे पेस्ट करून घेतलेले आहे. बघा, तुम्हाला कितपत क्वांटिटीमध्ये करायचं आहे तेवढं तुम्ही मटार घेऊ शकता. तर आता एका कढईमध्ये मी 2 चमचे असं तेल गरम करून घेणार आहे, कारण आपल्याला जे एक म्हणजे बनवायचं आहे ना नगेट्स, त्याच्यासाठी आपण ही तयारी आहे. तर बघा, जिरं छान असं फुललं आहे, 1 चमचा जिरं टाकलेलं मी. आणि आता जे मटार आणि लसणाची पेस्ट केलेली ना ती पण ह्या तेलामध्ये छान अशी आपण परतवून घेणार आहोत. तर हे बघा, मस्त असं परतवून झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपण हे 1 चमचा मी पांढरे तीळ, सफेद तीळ असतात ना, ते वापरलेले आहेत. आणि हे 1 चमचा चिली फ्लेक्स आहे. चिली फ्लेक्सने खूप छान टेस्ट येईल. आणि हे जे पिझ्झा सिझलिंग असतं ना, ऑरेगॅनो बोलतात त्याला, ते आपण 1 चमचा वापरलेला आहे. आता हे तिन्ही पदार्थ छान असे मिक्स झालेले पाहिजे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे आपण छान असं मिक्स करून घेत आहोत. तर बघा, मी मस्त मिक्स झालं. आता गरम पाणी वापरायचं आहे. तर मी आधी 1 ग्लास पूर्ण असं गरम पाणी टाकलेलं आहे. जितकं आपल्याला पाणी लागेल तितकंच घ्यायचं आहे. तर मला ह्या पदार्थासाठी जवळजवळ 1.5 ग्लास पाणी लागलं. तर बघा, मी अजून अर्धा ग्लास पाणी ओतलेलं आहे. आता ह्याला छान असं उकळी येऊन द्यायचं, म्हणजे पाणी असं थोडंसं गरम झालं पाहिजे अजून. तर हे बघा, मस्त असं आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता चवीनुसार मीठही आपण टाकून घेणार आहोत, म्हणजे मीठही मिक्स होईल. तर हे बघा, मी हे 1 वाटी हा रवा घेतलेला आहे. रवा एकदम बारीक आहे, जो 0 नंबरचा असतो ना तो रवा मी ह्याच्यामध्ये वापरलेला आहे. तर रवा मस्तपैकी असा छान असा ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आणि रवा चांगला शिजला पाहिजे इतपत आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि असं शिजवून घ्यायचं आहे, हे एकजीव करायचं आहे. आणि मटार आणि रव्याची पेस्ट बघा मस्त अशी शिजलेली आहे, पाणी सगळं आटलेलं आहे. ह्याला अजून आपल्याला घट्ट करायचं आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला हे 2 मिनिटांसाठी आपण ना झाकण ठेवणार आहोत ह्याच्यामध्ये, म्हणजे मस्त 2 मिनिटात अशी वाफ येईल आणि हे मिश्रण असं घट्ट होईल. तर चमच्याला लागलेलं सगळं सारण आपण हे काढणार आहोत आणि मस्त असं झाकण ठेवून आपण हे 2-3 मिनिटांसाठी असं वाफवून घेणार आहोत. तर हे पहा, आपलं मस्त असं वाफवून झालेलं आहे बघा आणि मिश्रणही घट्ट झालेलं आहे. तर आता एका डिशमध्ये आपण हे सगळं मिश्रण काढून घेणार आहोत.
हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे, गरम गरम नाही बनवायचं, नाहीतर मग तेलामध्ये जेव्हा आपण हे नगेट्स तळायला टाकू ना तेव्हा हे असे वितळतील, त्याच्यामुळे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि हा एक बटाटा घेतलेला आहे उकडलेला. बटाटा पण तुम्ही जर आदल्या दिवशी उकडून ठेवला ना आणि दुसऱ्या दिवशी वापरला तर ह्याच्यातलं पूर्ण मॉइश्चर निघून जातं. म्हणजे तसंच करा, गरम गरम बटाटा वापरू नका, एकदम थंड केलेला बटाटा वापरा, म्हणजे अजिबात त्याच्यात मॉइश्चर राहणार नाही. कारण आपल्याला हे जिन्नस हे सगळं असं जे पेस्ट आहे ही पूर्ण घट्ट पाहिजे आपल्याला. तर आता बघा बटाटा पण मी मिक्स करून घेतलेला आहे. आता हे मी 2 ब्रेड होते ना त्याच्याशी पावडर केलेली आहे, ज्याला आपण ब्रेड क्रम्स बोलतो किंवा ब्रेडचा चुरा बोलतो. तर ह्याच्याने छान असा क्रिस्पीनेस येणार आहे आपल्या नगेट्सला आणि बटाट्यामुळे पण असा आतून असे सॉफ्ट आणि वरतून असे कुरकुरीत होणार आहेत. तर त्याच्यासाठी आपण हे म्हणजे ब्रेडचा चुरा वापरलेला आहे. आता हे ना मी 2-3 मिनिट म्हणजे एक तासासाठी, सॉरी, एक तासासाठी मी फ्रीजमध्ये ठेवलेलं मिश्रण डब्यामध्ये भरून. आता आपल्याला ह्याचे नगेट्स करायचे आहेत. तर आपल्याला हे असं गोल गोल असा ह्याला आकार द्यायचा आहे, अशी रोल बनवायचे आहेत ह्याचे, लांबट अशी रोल बनवून घेऊया आपण हाताच्या साहाय्याने. ज्याच्यावर तुम्ही भाजी वगैरे चॉप करता, चॉपिंग बोर्ड असतो त्याच्यावर तुम्ही करू शकता किंवा ओटा साफ करून स्वच्छ करून ओट्यावर पण हे असे रोल बनवू शकता. आणि बघा चाकूच्या साहाय्याने असे आपण नगेट्स कट करून घेणार आहोत. तर बघा छान छान असे छोटे छोटे नगेट्स आपण कट करून घेतलेले आहेत बघा. आता जरी असं चिकट वाटले तरी नंतर हे पुन्हा आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत, म्हणजे थोडंसं फ्रीजमध्ये सेट करायला ठेवणार आहोत. म्हणजे जेव्हा आपण तेलामध्ये तळू ना तेव्हा हे एकमेकांना चिकटणार नाहीत. तर हे पहा आपण मस्त असे नगेट्स कट करून घेतलेले आहे. आता एका डब्यामध्ये ना आपण हे तुम्ही स्टोअरही करू शकता बरं, 15 ते 20 दिवस हे असे राहतील चांगले. त्याच्यासाठी मग हे फ्राय करून तुम्ही डब्यामध्ये भरून ठेवू शकता. आता आपण हे सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. हे मी अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवलेलं. तर पहा मस्त असे सेट झालेले आहेत. आता आपण एका मोठ्या अशा भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. हे असे छान असे मोकळे करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि ना हे थोडंसं कॉर्नफ्लोअर भुरभुरायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण हे तळू ना तेलामध्ये फ्राय करू तेव्हा एकमेकांना चिकटणार नाहीत आणि छान असा क्रिस्पीनेस येईल ह्याला, वरतून असं क्रिस्पी आणि आतून असं सॉफ्ट होणार आहेत नगेट्स. तर बघा आपण मस्त असं कॉर्नफ्लोअर कोट करून घेतलेलं आहे. आता एका कढईमध्ये तेल मस्त असं तापवून घ्यायचं आहे आणि हे छान असं क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. हे मस्त तुम्ही 31च्या पार्टीसाठी स्टार्टरचा पदार्थ बनवू शकता किंवा तुमच्या घरात लहान मुलांचा जो बर्थडे वगैरे असेल तर त्याच्यासाठी पण हा स्टार्टर पदार्थ तुम्ही बनवू शकता. अगदी सोपा पदार्थ आहे आणि मटार तर सगळ्यांच्या घरात अवेलेबल असतात. म्हणजे जे घरात जे आपल्याकडे साहित्य असतं त्या साहित्यात आपण हे नगेट्स बनवून तयार होतात. तर पहा आपण मस्तपैकी असं क्रिस्पीनेस येईपर्यंत फ्राय करून घेत आहोत. हे बघा अजिबात एकमेकांना असे चिकटलेले पण नाही आहेत बघा मस्त असे, कारण ह्याच्यासाठी आपण ह्याच्यावर कॉर्नफ्लॉवर जे भुरभुरलं होतं ना त्याच्यामुळे हे एकमेकांना चिकटलेले नाही आहेत. आणि आपण फ्रीजमध्ये पण ठेवलेले की नाही सेट करण्यासाठी, त्याच्यामुळे हे अजिबात तेलामध्ये वितळले पण नाही आहेत. तर ह्या प्रकारेच तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हालाही आवडतील हे नगेट्स. तर आता मस्त असं आपण फ्राय करून घेणार आहोत. अजिबात हे जास्त हलवायचे नाही आहेत, एक म्हणजे असं थोडंसं मीडियम गॅसवरच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. पण बघा मस्त असे एकमेकांना अजिबात चिकटलेले नाही आहेत आणि मस्त असे क्रिस्पी फ्राय करून झालेले आहेत बघा. तर अजून 2 मिनिटांसाठी आपण हे फ्राय करून घेणार आहोत आणि एका चाळणीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल असेल ते निथळून जाईल. तर हे बघा मस्त आपले हे नगेट्स फ्राय करून झालेले आहेत आणि आता आपण हे काढून घेत आहोत. हे लहान मुलांना नक्की आवडतील, तुम्ही लहान मुलांसाठी हे बनवू शकता, त्यांना टिफिनमध्ये वगैरे पण देऊ शकता, खूप छान लागतात. तर बघा आपण ही दुसरी बॅच पण अशी छान अशी फ्राय करून घेणार आहोत. मस्त आहे बघा, एकमेकाला चिकटत पण नाहीये आणि खूप छान असा बनतात आणि खायला पण खूप छान लागतात, काहीतरी वेगळा पदार्थ. तर हे बघा आपले मस्त तळून झालेले आहेत. आता एका डब्यामध्ये आपण हे काढून घेणार आहोत. आणि बघा हे पेरी पेरी मसाला घेतलेला आहे मी, हा दुकानात तुम्हाला कुठे पण अवेलेबल असेल. हा पेरी पेरी मसाला ह्याच्यामध्ये टाकून हे असं मिक्स करायचं आहे, म्हणजे ह्याची टेस्ट अधिकच मस्त खूप छान लागेल आणि चव येईल. तर आता हे मी स्टोअर करून ठेवणार आहे, हे 10 ते 15 दिवस टिकून राहील. तर हे बघा आपण एका डिशमध्ये हे सर्व करणार आहोत. तर हे बघा मी ह्याच्याबरोबर टोमॅटो सॉस दिलेला आहे, तुम्ही मेयोनीज वगैरे देऊ शकता खायला. तर आपली मस्त डिश तयार झालेली आहे मटारचे नगेट्स. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि एक लाईक करा. आणि तुम्हाला हे नगेट्स कसे वाटले बघा, मस्त असे आतून असे क्रिस्पी आणि असे जाळीदार झालेले आहेत की नाही बघा मस्त. तर तुम्ही हा पदार्थ नक्की बनवून बघा आणि कसं झाला ते मला नक्की कळवा. आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, नेक्स्ट रेसिपी चांगली घेऊन येणार आहे मी. तर तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. तुम्हाला हे वर्ष खूप सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो ही स्वामीचरणी प्रार्थना.